नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब पोर्टलवरती सर्वांचं मी स्वागत करतो. मित्रांनो, राज ठाकरे यांच्यावरती आपण आज व्हिडिओ बनवतोय. थंबनेल बघून तुम्हाला लक्षात आलं असेल की राज ठाकरे यांचं कौतुक करत असतानाचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा वाटू शकतो. मित्रांनो, थंबनेलचं नावच आहे आपल्या राजसाहेब सलाम आपल्याला. सतत संघर्षानं खडतर अशा राजकीय प्रवास प्रवासानं भरलेली ही वीस वर्ष म्हणजे महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणातलं मूर्तिमंत उदाहरण. पाण्याच्या प्रवाहाविरुद्ध कसं सचोटीनं, जिद्दीनं आणि चिकाटीनं पाय रोवून उभं राहायचं हे कुणाकडून शिकायचं तर ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून शिकलं पाहिजे आणि राज ठाकरे यांच्याकडून शिकलं पाहिजे. एखाद्या परीक्षेत नापास झाल्यानंतर माणूस खचतो, एखाद्या कोणत्या तरी व्यवसायात अपयश आल्यानंतर माणूस खचून जातो, एखाद्या कोणत्या तरी नात्यामध्ये दुरावा आल्यानंतर माणूस खचतो. परंतु सतत सर्व गोष्टींचा आघात, सर्व गोष्टीतून अडचणी आणि प्रत्येक अडचणीवरती मात करत करत एक दोन तीन नव्हे तर आयुष्याची, जीवनाची, राजकीय प्रवासाची वीस वर्ष स्वतंत्र अशी वाटचाल निर्माण करणं आणि महाराष्ट्रामध्ये एक तगडा पर्याय महाराष्ट्रातल्या जनतेला निर्माण करून देणं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं, राज ठाकरे यांचं प्रचंड मोठे एक अचिव्हमेंट आहे. अहो, एखाद्या विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्र अस्तित्व ठेवण्यासाठी कितीतरी मंत्र्यांना, गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आपलं आव्हान त्या ठिकाणी टिकवण्यास अशक्य झालं. अनेक मुख्यमंत्री पुढच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले, परंतु गेली वीस वर्ष झालं या माणसाच्या मागून माणसं हटायला तयार नाहीत, या माणसाच्या मागची गर्दी हटायला तयार नाही, या माणसावरती प्रेम करणाऱ्यांची संख्या कमी व्हायला तयार नाही आहे. उद्या गुढीपाडव्याचा मेळावा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शिवाजी पार्कवरती पार पडतोय. लाख सव्वा लाख त्या त्या ठिकाणी लावले गेलेले आहेत. प्रचंड मोठी तोबा गर्दी होण्याचं उद्याच्याला अनेक राजकीय तज्ज्ञ त्या ठिकाणी बोलत आहेत. राज ठाकरे सुद्धा परवा दिवशीच्या भाषणात असं म्हटले की अनेक राजकीय नेत्यांना, अनेक राजकीय पक्षांच्या प्रमुखांना, अनेक मंत्र्यांना, अनेकांना वाटतंय की इतकं पराभव, प्रचंड पराभव, पराभव मा-, पराभव मागून पराभव येत असताना या पक्षाच्या मागं, या राज ठाकरेंच्या मागं इतकी माणसं कशा ताकदीनं उभे राहिलेत यांचं अनेकांना कुतूहल आहे, अनेकांना ह्या गोष्टीचं गमक वाटतंय. प्रचंड पराभव, लोकसभा पराभव, विधानसभेत पराभव, महापालिकेत पराभव, कोणत्याही ठिकाणी एक सुद्धा आमदार सध्या नसताना राज ठाकरेंच्या मागं माणसं येतात कशी काय, ही माणसं येतात कुठून, हे अनेकांना गमक आहे. अनेक पत्रकारांना, अनेक सेलिब्रिटींना, अनेक नेत्यांना, अनेक जनतेला, अनेक व्यावसायिकांना या गोष्टीचं गमक आहे. अनेकांना याचं कुतूहल आहे. या कुतूहलाच्या मागं एकच गोष्ट दडलेली आहे मित्रांनो, आणि ती गोष्ट म्हणजे राज ठाकरे नावाचा नेता या पक्षाला लाभलेला आहे. अहो, एक एका निवडणुकीनंतर अपयश आलं म्हणून दुसऱ्या पार्टीत जाणारे अनेक नेते आपण बघतोय.
कुठे ईडीची सी बी आयची नोटीस आली म्हणून अनेकांनी शरणागती पत्करली, परंतु वीस वर्ष झालं अखंड लढा, अखंड महाराष्ट्राच्यासाठीचा लढा तेवत ठेवणारा हा माणूस आहे. खरं डेडिकेशन, आयुष्यामध्ये हरायचं कसं नसतं, आयुष्यामध्ये पुढं पुढं कसं चालत राहायचं हे कोणाकडून शिकलं पाहिजे तर ते राज ठाकरे यांच्याकडून शिकलं पाहिजे. प्रचंड दमदार पर्सनॅलिटी, प्रचंड दमदार व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्रासमोर विचार घेऊन जाणारा हा तगडा नेता या महाराष्ट्रामध्ये वीस वर्षाच्या पराभवानंतर देखील त्याच पद्धतीनं वाटचाल करतोय. त्यामुळं सलाम राजसाहेब आपल्याला. येणाऱ्या भविष्याच्या वाटचालीसाठी सुद्धा तुम्हाला नवीन वर्षानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा.